राजा आणि छत्रपती म्हणतो म्हणून तुमच्या हातात महाराष्ट्राचा सातबारा आला का? हाकेंची उदयनराजेंवर टीका. स्त्री शिक्षणाची पहिली शाळा थोरले प्रतापसिंग महाराज यांनी सुरू केली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी एका दृष्टिकोनातून थोरले प्रतापसिंग महाराज यांचे अनुकरण केले, असे विधान खासदार छत्रपती udayanraje bhosale यांनी केले आहे. या विधानावरून obc नेते lakshman hake यांनी उदयनराजेंवर टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गादीची माफी मागून हा निषेध मी व्यक्त करतो, असे lakshman hake यांनी म्हटले आहे. ते एका वृत्तवाहिनीशी संवाद साधत होते. lakshman hake म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गादीची माफी मागून निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्र आणि छत्रपती या शब्दाचे वेगळे नाते आहे. मात्र कुठलाही अभ्यास न करता आणि इतिहासाची माहिती नसताना एका लोकसभेतील खासदाराने अशी बेजबाबदार वक्तव्य करू नयेत. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचे सामाजिक, महिला शिक्षण, दीनदलित, शेतकऱ्यांबद्दलचे कार्य महाराष्ट्रातील सगळ्यांना माहिती आहे. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचे शिल्प काढून फेकून द्या. एवढ्या लांब कानाचा कुत्रा भारतीय असू शकतो का, असा सवालही उदयनराजेंनी उपस्थित केला होता. याबद्दल विचारल्यावर lakshman hakenनी म्हटले, हे कायद्याचे राज्य आहे, आपण लोकशाहीत राहतो. आम्ही तुम्हाला राजे आणि छत्रपती म्हणतो म्हणजे तुमच्या हातात महाराष्ट्राचा सातबारा आला का? मुख्यमंत्र्यांचे अधिकार तुमच्याकडे हस्तांतरित झाले का? तुम्हाला वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असे काही आहे का? उदयनराजेंनी आमच्या मनात त्यांच्याबद्दल असलेला आदर असाच राहू द्यावा, ही आमची हात जोडून विनंती आहे.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.